माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली अकोला जिल्ह्यातील कोचिंग क्लासेसचे संचालक यांची विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बैठक. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या अध्यक्षतेखाली अकोला जिल्ह्यामधील कोचिंग क्लासेसचे संचालक यांची पोलीस अधीक्षक कार्यालय विजय हॉल येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीस अठ्ठ्याऐंशी कोचिंग क्लासेसचे संचालक हे उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविक दरम्यान अकोला जिल्ह्यामधील अठ्ठ्याऐंशी कोचिंग क्लासेस सुरक्षा संदर्भाने पोलीस विभागाकडून सर्वे करण्यात आला होता. अठ्ठ्याऐंशी कोचिंग क्लासेसपैकी सदुसष्ट ठिकाणी सी सी टी व्ही, सदोतीस ठिकाणी सुरक्षा गार्ड, अठ्ठेचाळीस ठिकाणी आपत्कालीन सुविधा, पन्नास तक्रारपेटी असल्याचे सर्वेमध्ये निदर्शनास आले. तसेच तीन ठिकाणी अँटी रॅगिंग सेल, पंधरा ठिकाणी विशाखा समिती, त्रेसष्ट ठिकाणी पोलीस हेल्पलाईन नंबर बोर्ड व चौऱ्याऐंशी ठिकाणी समुपदेशन सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर अकोला पोलीस दलातर्फे नागरिकांच्या सुरक्षा संदर्भात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. बैठकीदरम्यान उपस्थित मान्यवरांपैकी प्राध्यापक देशमुख सर, प्राध्यापक काळपांडे सर, प्राध्यापक बाठे सर, प्राध्यापक ढवले सर तसेच प्राध्यापक झाडे सर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. मनोगतादरम्यान त्यांनी अकोला जिल्हा पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राबवित असलेल्या उपक्रमाविषयी प्रशंसा केली व तसेच पोलीस प्रशासनाकडून अपेक्षित असलेल्या सहकार्याबद्दल मुद्दे उपस्थित केले. मान्यवरांचे मनोगत व्यक्त झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी उपस्थित संचालक यांना विद्यार्थी सुरक्षा संदर्भात मार्गदर्शन करताना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी C A R E S ह्या संकल्पनेबाबत सविस्तर माहिती दिली. या अंतर्गत सी सी टी व्ही क्लासेसमधील प्रवेश नियंत्रण, आपत्कालीन परिस्थितीत देण्यात येणारा तत्काळ प्रतिसाद, भावनिक सुरक्षा आणि संवेदनशीलता याबाबत विस्तृत माहिती दिली व उपस्थित सर्व संचालक यांना अकोला जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अपेक्षित असलेल्या सहकार्याबद्दल आश्वासन दिले. सदर बैठकीला उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शन परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक खोब्रागडे यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.